अहो, काय करायला हो Khansole बाई?
या या भीक मागे बाई या. आ आग्रह बाई, या की, या या. अहो, ते आमच्या इकडे दुकानावर दोनच गॅस आहेत ना, तेवढे सुद्धा पुरे होईनाच आहेत. एवढी गर्दी व्हायली म्हणून तर नाही घरून एक भोगणी करून त्याला चहाचा वाटला. थांबा आता, तुम्ही बी चहा पिऊन.
मो बिग दूध संपलंय हो, मी दूध मागायला चालतो. जाऊ दे, तुम्ही एक भोगणभर चहा करायला पिऊनच जातो आता कसं.
हा, हे घ्या चहा.
माय, काय भारी चहा लागालाय हो, म्हणूनच तुमच्या दुकानावर गर्दी व्हायली बाई.
अहो, याय ना की नाही टॉप इंडियाचा टी प्रीमिक्स मसाला वापरायला.
अहो, माझा भाऊ बी काहीतरी धंदा पाणी करावं म्हणाले, तुम्हाला मी चहाचंच दुकान टाकतो म्हणाले. त्याला बी या मसाल्याचं सांगतो बाई, मग ते कसा वापरायचं हो?
अहो, काय नाही हो, अर्धा लिटर दूध टाकायचं आणि अर्धा लिटर पाणी टाकायचं, 2 मिनिटं गरम होऊ द्यायचं. टॉप इंडिया गुळाचा 160 ग्रॅम चहा मसाला वरून टाकून द्यायचा. 5 मिनिटांमध्ये चहा तयार. यामध्ये चहा मसाला मिक्स असल्यामुळे वरून टाकायची बी काही गरज नाही. प्रीमिक्स असल्यामुळे चहा आटत बी नाही आणि फाटत बी नाही. याच्यामध्ये 60% पर्यंतचा नफा आहे हो.
माय, भारी आहे की हो. हे मसाला घ्यावा कसा?
अहो, तुम्हाला जर हे सॅम्पल पाहिजे असेल तर मी नंबर देते, त्याच्यावर ऑर्डर करा.
अहो, आणखी 2 कप चहा द्या की तुम्ही. हे कसे बी एवढे केले की चहा.
काय शहाण्या हो तुम्ही तर ना इथं पिले, आता घरच्याला बी साडून यायला काय? ज्याला पियायचं ना आमच्या दुकानावर वाटलं जा.
काय बाई आहे ग बाई?